गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसावर येऊन ठेपला असून गणेश भक्तांना विसर्जनाच्या वेळी वेगळा अनुभव व आनंद मिळावा यासाठी वाडा नगरपंचायत प्रशासनाने गणेशघाट परिसरामध्ये आकर्षक सुशोभीकरण केले आहे. या कामाचा लोकार्पण सोहळा नगरपंचायत प्रशासक तथा मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या संकल्पनेतून सोमवार दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सिद्धेश्वरी रोड गणेशघाट येथे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या हस्ते पार पडला. गणपती मिरवणुकीतील ढोल ताशाचा उत्साह लक्षात घेऊन घाट परिसरामध्ये विशेष ढोल वाजवणारे, ताशा वाजवणारे आणि झेंडा पकडलेले असे तीन आकर्षक वाजंत्री स्टॅच्यू उभारण्यात आले आहेत. या सुशोभीकरणामुळे विसर्जनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांना एक नवा अनुभव व आनंद मिळणार आहे.
की या ठिकाणी अ, येणारे अ, गणेश भक्त या ठिकाणी अ, विसर्जन करायला येतील तर त्यांना काहीतरी वेगळं वाटलं पाहिजे. आपण प्रत्येक अ, ठिकाणी बघतो विसर्जन गणेश विसर्जन घाट असला तर एकदम मोकळा असतो, ब- गणपती बुडवायला जागा नाही. अ, काही काही लोक नदीमध्ये पडतात. अ, त्याच्याकरता नगरपंचायतीनं जे काम केलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे. म्हणजे एवढं सुंदर काम गणेश विसर्जन घाट असेल आणि वाजंत्री स्टॅच्यू आहेत, हे खूप सुंदररित्या या ठिकाणी त्यांनी अ, बसवले. अ, याच्यामध्ये आमचे सी ओ पष्टे साहेब आणि सर्वच नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, उपनगराध्यक्ष असतील, यांचं मनापासून मी अभिनंदन करेन की एवढं चांगलं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून केलं त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. खूप चांगलं काम आपण या ठिकाणी केलं आहे. इथे आल्याच्या नंतर आपण दोन मिनटं बसू शकतो आणि एकदम शांत वातावरण आहे. नदीचं जो अ, म्हणजे पाण्याचा आवाज, ह्याच्यामध्ये आरामशीर माणूस एक दीड दोन घंटे आरामशीर बसू शकतो. एवढं चांगलं काम या ठिकाणी झालं आणि त्याचा आज लोकार्पण सोहळा होता. त्याच्याकरता मी आलेल्या सर्व अ, मंडळीचं मनापासून अभिनंदन करेन. धन्यवाद.
अजून काही उपक्रमाचे तुमचे उद्दिष्ट आहे का वाड्यामध्ये?
आता वाड्यामध्ये अ, करण्यासारखं खूप आहे. आपला तलाव आहे, अजून अ, काही हायमास्ट आहेत मोठमोठे, अ, हे छोटे आहेत, आपण मोठमोठे अ, बसवणार आहोत. कारण काही काही असे सर्कल आहेत तर त्या ठिकाणी एस टी स्टँड असेल, तुमचा मार्केट असेल, मेन मार्केट, तिकडे आपला परली नाका आहे, तिकडे असे पाच सहा ठिकाणी एकदम अ, मोठ्या हायमास्ट असे बसवायचं चाललं आहे. आणि अजून गार्डन वगैरे अ, करायचे आहेत. चांगलं काम या नगरपंचायतमध्ये होईल असं मी आपल्याला सर्वांना आश्वासन देतो.
वाड्यातील तलावाचा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, तर आता त्याच्यामागची काय प्लॅनिंग आहे, आपण काय करणार आहे?
नाही, आता तलावासाठी आपण चार कोटी रुपये मंजुरी अ, केलेलं आहे. अ, त्याच्यामध्ये अ, अ, त्या वॉकिंग ट्रॅक वगैरे बनवून त्याला रॅलिंग बसून आणि एक संरक्षण भिंत पूर्ण तलावाला, तलावातली गाळ काढणं असेल, ते सर्व तलावाच्यासाठी आपण सुशोभीकरणासाठी ते करणार आहोत आणि लोकांना तो वापरात अ, येईल. कारण एकदा आपल्या वॉकिंग साठी जागा असली तर सर्व लोक त्या ठिकाणी सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी त्या वॉकिंग करण्यासाठी त्या ठिकाणी येत जातील आणि सर्व लोकांच्या वापरात येणारा तो अ, तलावाचा जो परिसर आहे आणि त्याच्यामध्ये आपण चांगलं त्याला सुशोभीकरण करून लोकार्पण करण्याचा प्रयत्न आहे.